अशोक सोलापूरला गेला होता. जाताना अनघाचा निरोप घेत तो म्हणाला, अनघा, परीक्षेनंतर लक्षात ठेव हं. परीक्षेनंतरचे काय ठरवलंय तुम्ही दोघांनी? सुमतीबाईंनी कौतुकाने विचारलं. अगं, यांनी सोलापूरला बोलाविले आहे परीक्षा झाल्यानंतर. असं होय. अशोक, तिची परीक्षा झाल्यानंतर देते मी तिला सोलापूरला पाठवून. रवी आणि अनघाचा अभ्यास जोरात सुरू होता. रवी न विसरता दर रविवारी पल्लवीला भेटायला जात होता. अगदी दहा पंधरा मिनिटेच. त्या प्रसंगानंतर अभिजीत आणि अनघा दोन तीन वेळा एकमेकांसमोर आले होते. अभिजीतने तिच्याकडे नजर उचलून पाहिलेही नव्हते. त्यामुळे अनघा घायाळ झाली होती. वार्षिक परीक्षा अगदी दोन दिवसांवर येऊन ठेपली होती. अनघा आणि तिच्या मैत्रिणी परीक्षा सेंटरवर होत्या. नंबर पाहण्यासाठी कॉलेजमध्ये जमल्या होत्या. शीला आणि अनघाला एकाच कॉलेजमध्ये नंबर लागला होता. बाकीच्यांना वेगवेगळ्या कॉलेजमध्ये. शीला, बरे झाले बाई, तुझा आणि माझा नंबर एकाच कॉलेजमध्ये लागला. त्यामुळे एकटे वाटणार नाही. अनघा बोलत होती आणि त्यावेळी अभिजीत तेथे आला. त्याला पाहताच शीला हसून म्हणाली. काय सर, परीक्षा नंबर बघायला आलात काय? परीक्षा नंबर? नाही. या सर्व परीक्षा केव्हाच मी खिशात घातल्या आहेत. ते माहीत आहे सर. प्रश्न विचारताना माझे थोडे चुकलेच. मला म्हणायचे होते, कोणाचा नंबर बघायला निघाला आहात? मिस शीला, आर्ट्स शाखेच्या सर्व परीक्षा झाल्या आहेत. फक्त तुमची एस वायची परीक्षा सर्वात शेवटी आहे. तेव्हा आता बोर्डवर फक्त एस वायचे नंबर्स असणार आणि त्यापैकी कुणीही माझे खास परिचयाचे नाही. त्यामुळे त्या नंबर्सकडे मी चुकूनही पाहणार नाही. असे कसे म्हणता सर? शीला आश्चर्याने म्हणाली. मग कसे बोलू? अभिजीतही तिच्याच टोनिंगमध्ये म्हणाला. मला माहीत आहे सर, तुमची खास परिचित व्यक्ती कोणत्या क्लासमध्ये आहे ते. तेव्हा तुम्ही जरूर नंबर पहा. तुम्हाला त्रास नको, हे घ्या नंबर्स. वहीचे पान टरकावीत ती म्हणाली. सर, यामध्ये मी आणि माझ्या सर्व मैत्रिणींचे नंबर्स आहेत. अभिजीत गोंधळला. ही शीला असे काय बोलत आहे? त्याने तो कागद घेतला. मी हे घेतले नाही तर तुम्ही रागावणार. बरं, अभ्यास काय म्हणतो तुम्हा सर्वांचा? ठीक. कोरसमध्ये उत्तर आले. तुम्हा सर्वांना best of luck. Thank you sir. परीक्षा संपली. अनघा खुशीत होती. तिला सर्व पेपर्स अपेक्षेपेक्षाही चांगले गेले होते.
रविदा, आता ठरवू या कुठे सुट्टी घालवायची? अनु, कुठेही चालेल, पण अजून एक आठवड्यानंतर. का रे रविदा? अगं अजून पल्लवीची परीक्षा. होय, आले लक्षात. ए रविदा, तिला पाहायची मला खूप उत्सुकता आहे. केव्हा दाखवणार तुझी पल्लवी? तिची परीक्षा झाल्यानंतर केव्हाही. अनघा सुट्टीमध्ये नाशिकला काकांकडे गेली. तेथे ती मोठ्या आनंदात राहिली. छोटी रचना, सपना यांच्यात ती खूप रमली. नाशिकला गोदावरीकाठीच तिच्या काकांचे घर असल्यामुळे बऱ्याच वेळा ती गोदावरीवर आपल्या बहिणींसोबत आंघोळीला जायची. तेथील पौराणिक स्थळे पाहण्यास तिला फार आवडत असे. सुट्टी संपली. अनघा परत आली. रवी सोलापूरला अशोकला भेटून आला होता. अनघा आली नाही म्हणून अशोकला फार वाईट वाटले होते. भाग सोळा. रवी आणि अनघा दोघेही फर्स्ट क्लासमध्ये पास झाले. कॉलेज सुरू झाले. रवीने एम ए ला ॲडमिशन घेतली. या वर्षी अनघा आणि तिच्या मैत्रिणींचा प्रिन्सिपल सब्जेक्ट एकच असल्यामुळे मागच्या वर्षीपेक्षा मज्जा येणार होती. अनघाला धावपळ करावी लागणार नव्हती. मोहिनीने त्यासाठी तिला चिडवले. अनघा, मागच्या वर्षी तिन्ही पिरियड्सला तुला जिन्यावरून कसरत करावी लागली होती. आता बरे झाले बाई. हो, आणि त्या सर्व धावपळीत उगीच भांडणंही होत होती. नाहीतर काय, बिचारी आपली मैत्रीण सहन तरी किती करणार? क्लेरा म्हणाली. हो गं, पण मागच्या वर्षीसारखा ह्या वर्षी तुझ्यावर प्रसंग आला नसता. कारण या वर्षी एकही नवीन प्रोफेसर आलेले नाहीत, शीलाने म्हणाले. खरंच बाई, तो सर्व किस्सा आठवला म्हणजे अजूनही हसू येते, शीतल म्हणाली. ए पुरे गं तो बोअर विषय. मला असा राग येतो. कोणाचा गं? शीलाने विचारले. तुझा, समजले? अनघाने ठसक्यात उत्तर दिले. सर्वजणी हसू लागल्या. ये या पहिलाच पिरियड देशमुख सरांचा आहे, तेव्हा लवकर येऊन जागा पकडायची हे विसरू नका, मंजुषाने आठवण करून दिली. रात्री अनघा बेचैन होती. आता वर्षभर तो आपल्याला शिकविणार. रोजचा संबंध येणार. कसे करायचे, कसे सांभाळायचे आपले मन? या वर्षी तरी आपल्या भांडणात भर पडायला नको. होय, आता आपण अगदी समंजसपणे वागायचे. भांडणाचा प्रसंग आला तरी टाळायचाच. उद्या कोणता ड्रेस करावा? कपाटातील लेमन कलरचा नाजूक डिझाईनचा कुडता आणि त्यावरची मॅचिंग बेल बॉटम पॅन्ट तिने बाहेर काढली. मिनिटभर ती त्या ड्रेसकडे पाहतच राहिली.
तिला ट्रिपच्या काही सुखद आठवणी आठवल्या. हाच ड्रेस होता तेव्हा पनिशमेंट गेम खेळताना तिला किरणने दाखवलेला तो फोटो आठवला. फुगडी खेळून झाल्यानंतर काढलेला. किरण भारी वस्ताद असून त्याने तो फोटो आई नानांनाही दाखवला. तेव्हा किती हसले होते दोघे. मनात असूनही तिला किरणकडे तो फोटो मागता आला नव्हता. अभिजीतने मात्र दोन चार फोटो किरणकडून घेतले होते. त्यामध्ये तो फोटो होताच. एवढेच काय, पण अभिजीतच्या संग्रही तिचे बरेच फोटो होते. क्रिकेटचे, गॅदरिंगला केलेल्या नृत्याचेच जवळजवळ दहा फोटो होते. त्याने फोटोग्राफरला गाठून डबल फोटो पाहिजेत सांगून ते फोटो मिळविले होते. कॉलेजच्या मॅगझिनमध्ये अनघाचा फोटो आला होता आणि नेमके त्याच्या दुसऱ्या बाजूला अभिजीतचा फोटो होता. अभिजीतला भारी गंमत वाटली. त्याने फोटो कापून पाकिटामध्ये ठेवला होता. सुट्टीमध्ये गावी त्या फोटोमुळे भारी गंमत झाली. सरस्वतीमाईंनी अभिजीतचे कपडे धुवायला टाकताना सहज पाकीट उघडले आणि त्या पाहतच राहिल्या. अभिच्या पाकिटात मुलीचा फोटोच. बारकाईने निरीक्षण केल्यानंतर त्यांनी समाधानाने मान डोलावली. अभिजीत घरी आल्यानंतर पाकीट त्याच्याकडे देत त्या म्हणाल्या, अभिजीत, महत्त्वाच्या वस्तू नेहमी स्वतःजवळ ठेवाव्यात. आई घरासारखी सुरक्षित जागा दुसरी कोणती? आजकाल पाकीटमारीचा धंदा एकदम तेजीत आहे. होय. पाकिटापेक्षा पाकिटातील फोटो महत्त्वाचा आहे ना? काय रे, एवढे दिवस माझ्यापासून लपवून ठेवले होतेस म्हणून इतर मुली नाकारतोस काय? मला फोटोतील मुलगी आवडली आहे. चल, तुझ्या म्हणण्याप्रमाणे होऊ दे. झटपट हं. आईचे बोलणे अभिजीतला आवडले आणि आईने केलेल्या अनर्थाचे त्याला हसू आले. आई, कुठे कोणाचा फोटो आहे माझ्या पाकिटात? आणि तोही मुलीचा? शक्य नाही. त्याने निर्दोषतेचा भाव चेहऱ्यावर आणला. वा, मला फसवितोस काय? हे बघ हा फोटो. अभिजीत मोठ्याने हसला. आई, तुझ्या बोलण्यात काहीही अर्थ नाही. त्याने फोटो बाहेर काढला. उलटा करून आईला दाखवला. आता पाहा. अरे, हा तर तुझा फोटो. तेच तर सांगतो. कॉलेजच्या मासिकातील माझा हा फोटो कापून मी पाकिटात ठेवला. आता मुलीचा फोटो बरोबर माझ्या पाठीमागच्या बाजूला आहे. त्याला मी काय करणार? आई, अगं असा फोटो पलटून ठेवण्याचे काम नक्कीच पल्लवीचे असणार. अभिजीतने पल्लवीवर नाव ढकलले. सरस्वतीबाईंच्या लक्षात आले. उगीच बोललो आपण अभिला. आपली चूकच झाली. त्या हसून म्हणाल्या, त्या मुलीचा फोटो तुझ्या फोटोमागे आला पण प्रत्यक्षात बऱ्याच मुली तुझ्या मागे लागल्या असतील.
आई, तुझे थोडेफार खरे आहे, पण ही मुलगी त्यापैकी नाही हं. भारी ताठ आहे ती. त्या वेळचा हावभाव पाहून सरस्वतीबाईंनी मनात खूणगाठ मारली. ही मुलगी नक्कीच अभिला आवडते आहे. तिची अधिक माहिती मिळवण्यासाठी त्या म्हणाल्या, भारी गोड दिसते आहे ही मुलगी. अरे पण तिचा फोटो कशासाठी आला आहे? आई, अगं ती मुलगी हुशार आहे, अगदी अष्टपैलू. कॉलेजच्या लेडीज क्रिकेटच्या टीमची ती कॅप्टन आहे. यावर्षी तिच्याच सुंदर खेळामुळे आमच्या कॉलेजला विजयाची हॅटट्रिक करता आली. यंदाच्या गॅदरिंगचे फर्स्ट प्राईजही तिनेच मिळवले आहे. इतर खेळातही बक्षिसे आहेत तिला. अशा सर्वगुणसंपन्न मुलीचा फोटो कॉलेज देणार नाही तर काय करणार? होय रे अभि, अगदी बरोबर आहे. तिचा फोटो छापायलाच पाहिजे होता. हो, आणि अशा सर्वगुणसंपन्न मुलीचा फोटो एखाद्या तुझ्यासारख्या प्रोफेसरांनी खिशात ठेवला तर बिघडले कुठे? आई. अभिजीत संकोचून एवढेच म्हणाला होता. पण हे सारे अनघाला कुठे माहीत होते. फ्रेंड्स, तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि भाग आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि नातं मनाचं या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटतील. धन्यवाद.